saam टीव्हीच्या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी राज्याचे गृहराज्यमंत्री Yogesh Kadam आलेले आहेत. सर, स्वागत आहे तुमचं saam टीव्हीमध्ये.
धन्यवाद. Thank you.
आपण तर कोकणीच आहात आणि कोकण म्हटल्यावर शिमगा आणि गणेशोत्सव अगदी जल्लोषात साजरा असतोच. तर तुमचं यंदा गणेशोत्सव कसा साजरा झाला आणि यंदा बाप्पाकडे काय मागणी केली आहे?
हे दरवर्षीप्रमाणे आम्ही आम्ही आमच्या गावीच गणपतीच्या उत्सवाच्या निमित्ताने गेलोच होतो.
हम्म.
मला वाटतं लहानपणापासून आम्ही कोकणाची एक संस्कृती पाहिली आहे की गणेशोत्सवाच्या दरम्यान संपूर्ण कुटुंब आम्ही एकत्र येतो आणि हे प्रत्येक गावात प्रत्येक घरात आपल्याला पाहायला मिळतं.
हम्म, हम्म. हो.
आमचा चाकरमानी गावी जातो, जगामध्ये कुठल्याही देशात तो असू द्या, पण गणेशोत्सवाच्या निमित्तानं तो गावाकडे वळतो आणि ते याही वर्षी नक्कीच उत्साहामध्ये साजरा झाला आहे.
हम्म, हम्म, हम्म. हो. हम्म.
मागणं आम्ही एकच मागितले की योगायोगाने ह्या वर्षी पाऊस चांगला आहे, शेतकरी सुखावला पाहिजे, शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये सगळी दुःख विघ्नहर्ताने दूर करावीत, एवढीच प्रार्थना केली आहे.
हम्म. बरं, अम, तुम्ही गृहराज्यमंत्री आहात, त्यामुळे खूप मोठी जबाबदारी असणार आहे. उद्या विसर्जन मिरवणुका निघणार आहेत, त्या दृष्टीने मुंबईसाठी, पुण्यासाठी, राज्याच्या दृष्टीने काय खबरदारी घेतल्यात?
नाही, ह्यावर्षी पहिल्यांदा आपण चांगल्या टेक्नॉलॉजीचा आपण वापर केलेला आहे, अत्याधुनिक टेक्नॉलॉजीचा आपण वापर केलेला आहे.
हम्म.
इनफॅक्ट आपण फेस रेकग्निशन कॅमेराच्या सोबत आपण ए आय टेक्नॉलॉजीचा देखील आपण यावेळेस वापर केलेला आहे पहिल्यांदा.
बरं बरं.
मी लालबागची पाहणी मी करत असताना देखील तिथे मी कंट्रोल रूमची पाहणी करत असताना आज देखील गिरगावला आपण पूर्वतयारीसाठी मी पाहणी करायला जाणार आहे. आणि माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी जेव्हा बैठक घेतली होती तेव्हा त्यांनी स्पष्ट निर्देश दिले होते की ह्या ए आय टेक्नॉलॉजीचा आपण जास्तीत जास्त प्रमाणात वापर केला पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
प्रत्येक गोष्ट मॅनपॉवरनेच केली पाहिजे असं जरुरी नाही, म्हणून आपण आता फेशियल रेकग्निशन कॅमेराचा आपण उपयोग करून घेतोय.
बरोबर.
फॉर एक्झाम्पल, जर का कॅमेरासमोर एखादा आपल्या डेटाबेसमध्ये असलेला चोर जर का समोर आला, विदिन थर्टी सेकंड पोलिसांना कंट्रोलमध्ये अलर्ट येईल आणि त्या चोराला आपण पकडू पकडू.
हम्म, हम्म. बरोबर.
तर अशा पद्धतीने आपण इंटरनॅशनल नॅशनल लेवलचा जो आपला डेटा आहे त्या डेटाच्या आधारे आपण असं आणि त्याच्यावर आपण लक्ष ठेवतोय.
बरं, पण आज एक अ, खळबळजनक घटना घडली, ते म्हणजे आज एक धमकीचा मेसेज देखील आलेला होता आणि त्यामध्ये जवळपास शेकडो करोडो मुंबईकरांना टार्गेट केलेलं होतं. त्यावर काय तुमची प्रतिक्रिया?
नाही, त्याच्यामध्ये पहिल्यांदा कोणीही घाबरून द्यायचं कारण नाही.
हम्म.
मुंबई पोलीस याचा तपास करत आहे.
हम्म.
त्या हा मेसेज आला होता, काल मेसेज आला होता ट्रॅफिक पोलिसांना, परंतु ह्याचा आपण सोर्स आपण शोधतोय, तो कम्प्युटर जनरेटेड मेसेज आहे असं प्रथम दर्शनी लक्षात येते.
हम्म, हम्म, हम्म.
परंतु ह्या मेसेजमुळे मुंबईकरांना कुठला धोका वगैरे आहे असं काही नाही, आपण सर्व सुरक्षित आहोत. मुंबई पोलिसांनी आजपर्यंत जसं अतिशय उत्तम काम केलं आहे, इतक्या आपण इतिहास बघितला, कधीही गणेशोत्सवामध्ये कुठलीही दुर्घटना घडू दिली नाही आणि ह्या वर्षी देखील शंभर टक्के घडणार नाही.
हो, नक्कीच. अ, सर, दोन दिवसांपूर्वी ना एक व्हिडिओ आलेला होता कर्जतमधला, नेरळमधला, तिकडे हलाल टाउनशिप निर्माण केली जाणार असा तो व्हिडिओ होता. त्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे?
नाही बघा, अशा पद्धतीने धर्माच्या आधारे तुम्हाला कुठल्याही व्यवसायाला अशी विक्री करता येत नाही किंवा अशा धर्माच्या आधारे तुम्ही व्यवसाय करू शकत नाही आणि घरं विकत असताना तुम्ही रिस्ट्रिक्शन टाकू शकत नाही.
बरोबर. हं.
आणि म्हणून जर का कायदा मोडीत कोणी काढला असेल तर नक्कीच त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई होईल.
हं, हं, हं. बरं, नक्कीच सर, आज तुम्ही इथे आलात, बाप्पाचं दर्शन घेतलात आणि चांगली प्रतिक्रिया दिली, त्याबद्दल मनापासून आभार आहे.
धन्यवाद. Thank you. Thank you. धन्यवाद. Thank you.
Thank you.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.